14 वर्षीय मुलीला कुष्ठरोग आजाराची लक्षणे आढळल्याने आरोग्य विभागाकडून दिलेल्या गोळ्याची रिॲक्शन झाल्यामुळे मुलगी गंभीर झाल्याचा प्रकार तुळजापूर तालुक्यातील सिंदफळ येथे घडलाय. राष्ट्रीय कुष्ठरोग सर्वे अंतर्गत धाराशिव जिल्ह्यात करण्यात आलेल्या सर्वेमध्ये सिंदफळ येथील इयत्ता 9वीमध्ये शिक्षण घेणाऱ्या मुलीला कुष्ठरोग रोगाची लक्षणे आढळून आल्यामुळे त्या मुलीला गोळ्या देण्यात आल्या होत्या. मात्र रिॲक्शनमुळे मुलीला गंभीर आजाराचा सामना करावा लागत असून सध्या ही मुलगी जिल्हा रुग्णालयात उपचार घेते. चुकीचा उपचार केल्यामुळे मुलीला गंभीर आजाराचा सामना करावा लागत असल्याचा आरोप मुलीच्या आईने केलाय.
तू मुलीला आणि का का आणलं इथं?
इथं खाजवत होतं. त्यांनी घरला आले. घरला आल्यानंतर तिने काय म्हणले, तुमचं काय तर दाखवा, चट वट हे सांगलं. म्हणल्यावर आम्ही सगळे उभा राहिला बाहेर जाऊन, मग दाखविला. मग ह्या मुलीला तर तिने पेन टोचविला. पेन टोचविल्या नंतर पुन्हा तिच्यातलं टोचा लागल्यावर हा टोचा लागलं सर म्हणला. म्हणल्यावर तिने म्हणलं गोळ्या देता देता तर चला दवाखान्यात या म्हणलं. मग आम्ही दोघी दवाखान्यात गेलो. दवाखान्यात गेल्यावर तिने एवढं पाकिट दिलं 10 दिवस महिन्याचं, 15 दिवसाचं एवढं पाकिट. पण परत आणलं, तिच्यातल्या 10 गोळ्या चारल्या. 10 गोळ्या चारल्यानंतर जास्त व्हायला लागलं. जास्त व्हायला लागल्यावर मग सिव्हिलमध्ये घेऊन गेले.